आपल्याला माहिती आहे आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि सगळीकडे या व्हॅलेंटाईन डेचा उत्साह पाहायला मिळतोय. मग यामध्ये आपली कलाकार मंडळी कशी मागे राहू शकतील? व्हॅलेंटाईन डे निमित्ताने आज धमाल मराठी सिनेमा कन्नीच्या टीमने एकत्र येऊन हा दिवस साजरा केलाय. गेटवे ऑफ इंडियाला एका कमाल क्रूजमध्ये ऋता, अजिंक्य, शुभंकर, ऋषी आणि वलरी या कलाकारांनी धमाल मस्ती केली आहे आणि याच निमित्ताने त्यांच्यासोबत धमाल केली आमचा प्रतिनिधी श्रेयसने. पाहूयात.
दिवस फार वंडरफुल आहे आणि दिवस वंडरफुल यासाठी कारण हा दिवस फार असं प्रेमाचा आणि प्रेमाचा दिवस असल्यामुळे मैत्रीतलं प्रेम असं आपण म्हणूया. आणि ही टीम आहे जी खऱ्या अर्थानं फ्रेंडशिपसाठी फार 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 धमाल करणारी टीम आहे आणि आज ते व्हॅलेंटाईन्स डे एकत्र सेलिब्रेट करतात. सगळ्यात अगोदर happy Valentine's Day guys, come on, let's hear it.
Happy Valentine's Day.
So Valentine's Day किती धमाल तुम्ही करणार आणि आज तुम्ही बोटीने नेणार आहात, म्हणजे व्हॅलेंटाईन आगरी महोत्सव सगळे एकत्रच आपण करणार आहोत. काय सांगायला बद्दल?
काय एक्साइटमेंट तर आहेच डेफिनेटली आणि मैत्रीची फिल्म आहे आणि valentines day एकत्र साजरा करतोय, तर आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहोत.
ओके, नेव्हरदलेस, पण आज सगळं आता ऋता म्हणली जसं आज टीजर is live, त्यामुळे काहीतरी खूप नवीन कंटेंट सगळ्यांना आज बघायला मिळेल. आणि प्लस इतकं रोमॅन्टिक, इतका चांगल्या ठिकाणून तो लाईव्ह झालाय की मला आनंद होतो. गेटवे ऑफ इंडिया प्लस इतका सुंदर समुद्र आणि इतकी सुंदर क्रूज आहे जी पूर्ण सजवली valentines day निमित्त. त्यामुळे we are very excited, we are very happy to share our teaser today.
Actually आम्ही सगळीकडे आलो तर आम्हाला माहित नव्हतं की एवढी छान डेकोरेटेड बोट असेल.
Right,
सो आम्ही सगळे असे लांब लांब बघत होतो की ही बोट खूप डेकोरेटेड आहे आणि मग ती जवळ आली तर कळलं की ही आपलीच बोट आहे. सो खूप मजा येते आणि valentines day असा मी कधीच सेलिब्रेट केला नाही. सो हे खूप वेगळं आहे आणि खूप एनर्जी खूप हाय आहे, कारण की आमचं टीजरही आत्ताच लाईव्ह झालंय. खूप मजा येते.
I am super duper excited, especially या बोटच्या एक्सपिरियन्ससाठी, कारण माझ्यासाठी हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे. समुद्र, गेटवे ऑफ इंडिया, मुंबई यामध्ये ऍक्टिंग करण्यासाठी येणं आणि इथे तो अशा प्रकारे माझी तिसरी फिल्म आहे ही आणि कन्नी एक romantic film, it's definitely a dream come true आणि व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी हे घडतंय, so I am really really excited.
But are you missing your Valentine?
I am definitely not missing it because Kanni the film is my Valentine.
मी तुला सांगू, मी ना एक सकाळचं स्वप्न बघितलं होतं की खूप फुगे लागलेत आणि valentines day माझ्यासाठी कोणीतरी खूप फुगे लावले, असं हृदय, लाल फुगे, बोट सजवली, असं स्वप्न आपटलं होतं. पण मला असं वाटतं आणि मी ते विश पण केलं होतं, तर देवाला देव जर हलका गणला, त्याने प्रमोशनसाठी मला हे केलं, त्याच्याही मनात असं नव्हतं की हो देव, मी माझा देव आहे ना, माझा देव आहे, माझा बाप आहे. तर तो हलका गणला. मला त्याला सांगायचं होतं की माझी प्रेयसी माझ्यासाठी असं काहीतरी करेल, पण I guess कन्नीच्या निमित्ताने हे होतंय.
कॅमेरा सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.